ताई नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ संतोष दादा. ताई या नाश्ता करायला. ओके करा संतोष दादा, नाश्ता करा. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. उठ बा, उठ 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 पिल्लू, उठ इथून पिल्लू, जी पिल्लू. तुम्ही दिसत नाही. हा, तुम्हाला गणपती बाप्पा दिसतोय ना, तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन दिले संतोष दादा.
मोस्टर दादा आले. पोरी कशी आहेस तू आज? आहे, तब्येत आहे तशीच आहे. मोस्टर दादा, तुम्हाला पण महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा, महाराष्ट्र कामगार दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पा दिसतोय ना? सकाळ सकाळ उलट चांगलं आहे गणपती बाप्पाचं दर्शन, आहे की नाही? ताईचं दर्शन काय दररोज असतो संतोष दादा, पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं कधीतरी सकाळ सकाळ, उलट चांगलं आहे. बरोबर की नाही? मोस्टर दादा, तुमचं झालं का चहा पाणी? हो पोरी, मग डॉक्टरकडे जा. हो, काल गेली होती डॉक्टरकडं. डॉक्टर डॉक्टरकडे गेली होती काल, तर डॉक्टरने सांगितले तीन महिने तरी लागतील. तीन महिन्याचा कोर्स करावा लागेल. तीन महिने लागतील म्हटले मोस्टर दादा. कालच गेले होते संध्याकाळी डॉक्टरकडे, रिपोर्ट घेऊन आली कालचे. काय झालं आहे? युरिक ॲसिड वाढलं आहे संतोष दादा, आणि कॅल्शियम नाही आहे डॉक्टरने सांगितले. मग कालचे काल रिपोर्ट घेऊन आले मी. मग तीन महिने जातील म्हटले बरं वाटायला. तुझी तब्येत सुधारली नाही का? नाही अजून. काय झालं चाललंय? काय नाही चेतन दादा, आहे बसली आहे. सगळ्यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आज तुम्हाला ताई गणपती बाप्पाचं दर्शन देते. तू मला मॅसेज तपासला का? मी तुम्हाला नाही, मला दिसला हो मोस्टर दादा. परत टाका ना मला, कालच्या व्हिडिओला टाका ना, आता मी बघेन. कालच्या व्हिडिओला टाका. मी तुम्हाला म्हटलं कालच्या व्हिडिओला टाका तुम्ही म्हणून. पाणी जास्त पिया ताई. हो संतोष दादा. तब्येत ठीक नहीं है क्या? हाँ चैतन दादा, तबीयत ठीक नहीं है. तो आपको अच्छा लगता है ना, सुबह सुबह गणपति बाप्पा का दर्शन हो रहा है तो ठीक आहे. टाका मोस्टर दादा, आता टाका, मी बघते. पालेभाज्या खात आई हो. बात तो सही है.
सबका नाश्ता हो गया क्या? चेतन दादा, नाश्ता पाणी हो गया क्या? काय करते ग पिलू तू? काय करते? बोल ना. गुळ, शेंगदाणे, बीट, गाजर याचा ज्यूस घ्या किंवा आहारात उपयोग करा. बरं बरं तुळशी सदा. हो. क्या नाश्ता पानी हो क्या आपका? हो गया? नहीं ना, नाश्ता नहीं होगा हुआ अभी तक, लेट उठ गई. तब्येतीची काळजी घ्या, आराम करा. हो दादा, नक्कीच. आराम ही दोन पोर आहेत, दोन मुलं आहेत, त्याच्यातून आराम करायला भेटत नाही. दगदग दगदग होते सगळे. तर आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. पिल्लू इकडे बाळा, पिल्लू इकडे ये, इकडं आण तो टॉवेल, टॉवेल आण इकडं, इकडे आण बाळा. सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. राजूदादा नमस्कार. राजूदादा, सगळ्यांना तुम्हाला कामगार दिनाच्या शुभेच्छा, महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. ताई मी ठेवतो, मला ऑफिस जायचं आहे. बरं संतोष दादा जावा. Like done, bye, thank you. लहान बाळ आहे, लवकर काळजी घ्या लागेल. हो, लहान आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. ऐका. अरे दादाचा टॉवेल आहे. असं काय करते का पिल्लू? त्याचा अंग पुसायचा टॉवेल आहे ना. आहे का?
देखभाल करण्यासाठी जवळ कोणी लागतं नाही का? नाही आहे ना, कोणी नाही आहे जवळ. मोस्टर दादा, तुम्ही टाका माझ्या व्हिडिओला. कालचा व्हिडिओ केलाय ना, त्याला टाका. तो कॉमेडी व्हिडिओ केलाय बघा, त्याला टाका कमेंट. दोनच कमेंट दिसल्या मला, तिसरी कमेंट नाही दिसली मला तुमची. तर प्लीज परत टाका. ए पिल्लू, इकडे बाळा, इकडे ये तू, इकडे ये. पिल्लू, इकडे ये ना. ये दादा येतोय बाळा, इकडे या. हो या या या. काय? अरे कांदे नेऊन बाहेर टाकू नको. हा जा, कांदे ठेव जा, उठ बाळा जा. नमस्कार सगळ्यांना, कामगार दिनाच्या शुभेच्छा. सगळ्यां सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. बहिणीचं दर्शन तर तुम्ही लवकर दररोज घेता, पण बघा गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला पण नशीब लागतं सकाळ सकाळ. पिल्लू, पिल्लू इकडे बाळा. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा. ओ दादा आला? हो बरं बरं.
भिजत आहे.
हं?
भिजत भिजत
म्हणजे
भिजत आहे.
पैसे
भिजत आहे
रिझल्ट हो आज एक मे आहे ना?
हां.
कोण गेलं?
हे गेली आणि ती गेली.
कोण?
ते गेले.
हं.
दोन गेले, आले पण.
मागील दोन टुपल्या चढ्या आहेत.
पहिले घेऊन ये जा.
हं.
पहिले घेऊन ये.
आता कोणाला पाठवू दे. कोण नाही आहे का?
बाय. उ उ
कोण गेला होता अजून?
सगळे गेले. गेलाच नाही कधी सांगायला.
कोणाला? हा? कुठल्या कुठल्या गावचा?
गेलाच नाही कधी मला नाही. कोणतं भूतान आणि त्याला दाखव असं म्हणा. भूतान दाखव इकडं.
जाऊ का मी? तुला काय करूया आणि मावशी काय
पोरं आले पण.
येऊ दे की मग, काय होतंय? दरवाजा बंद कर. काय लोक आली पण जाऊन. आम्हाला मग डोक्यात विचारच दुसरे.